बुधवार दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी सुमारे 6 वाजता मुंबईहून मंगळूरकडे जाणाऱ्या मत्स्यगंधा एक्सप्रेसमधून प्रवास करत असताना एक महिला गोवे गावाच्या हद्दीत रेल्वेतून पडली. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते, कोलाड पोलीस पथक तसेच SVRSS rescue team घटनास्थळी दाखल झाली. त्यांच्या मदतीने मृतदेह ताब्यात घेण्यात आला. सदर महिलेची ओळख सविता हिरालाल मखवाना, वय 30, राहणार मेघानी नगर, शेरी 7, रणपूर, अहमदाबाद, गुजरात अशी पटली आहे. या प्रकरणाचा तपास कोलाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदार SG Bhojkar करीत आहेत. Janoday करिता विश्वास निकम, कोलाड.